साहेबांचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा.
केज विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार पृथ्वीराज साठे साहेब यांचा दरवर्षीप्रमाणे यावर्षी आज इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं. इफ्तार पार्टीच्या कार्यक्रमाच्या अगोदरच एक आनंदाची बातमी या ठिकाणी पाहावयास मिळाली. बीड लोकसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार शरद पवार पक्षचे अधिकृत उमेदवार म्हणून बजरंग बप्पा सोनवणे यांची उमेदवारी जाहीर झालेली आहे आणि ही आनंदाची बातमी केज विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार पृथ्वीराज साठे साहेब यांच्या प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षी इफ्तार पार्टीला ही आनंदाची बातमी मिळाली. आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया की काय वाटतंय त्यांना ते.
अ, सर्वप्रथम आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार साहेब या पक्षाच्या वतीनं रोजा रोजा इफ्तार पार्ट रोजा इफ्तार अ, प्रोग्रामचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं होतं आणि या प्रसंगी शहरातील सर्व श- केज परिसरातील, अंबाजोगाई अ, सर्व परिसरातील सर्व मुस्लिम हिंदू बांधव मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित राहिले, मला आशीर्वाद दिला, त्याबद्दल सर्वांचे मनापासून या ठिकाणी आभार मानतो. आणि आत्ताच अ, काही वेळापूर्वी बीड लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार म्हणून माननीय बजरंग बप्पा सोनवणे यांची उमेदवारी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, माननीय जयंतरावजी पाटील साहेब आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या सर्व पदाधिकाऱ्याच्या वतीनं या ठिकाणी घोषित करण्यात आलेली, त्याबद्दल आदर आदरणीय बजरंग बप्पा सोनवणे यांचं केज विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो.
राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते तात्या केजून या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना काय वाटतंय आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आज उमेदवारी जाहीर झाली. माननीय बजरंग बाप्पा सोनवणे यांना या ठिकाणी बीड जिल्हा लोकसभेची उमेदवारी दिली. ज्या राष्ट्रवादी साहेब पवार साहेबांनी विश्वास टाकला त्या विश्वासाच्या आम्ही पात्र राहू. बजरंग बाप्पाचा विजय आम्ही ग- निश्चित घडवून आणू आणि त्यांना या ठिकाणी खासदार होण्यासाठी मी शुभेच्छा देतो. एवढंच.
राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष अमर भैया देशमुख या ठिकाणी आहेत, आपण त्यांच्याशी करूया.
तेच आहे.
केजचे तालुका अध्यक्ष.
आज साठे साहेबांनी या ठिकाणी जी इफ्तार पार्टी आयोजित केली आणि त्या इफ्तार पार्टीच्याच निमित्तानं जसं राम रहीम एकत्र आले आणि रामाचे भक्त जे आपण हनुमान किंवा बजरंगबली म्हणतो, तर बजरंग बाप्पाला आज उमेदवारी जाहीर झाली आहे. येणाऱ्या काळामध्ये गेल्या वेळेस जो थोडक्यात पराभूत झाले होते बाप्पा, तर निश्चित येणाऱ्या काळामध्ये आज जी सुरुवात झाली राम रहीम एकत्र येऊन, तर त्याची सुरुवात निश्चितच होईल आणि बजरंग बाप्पा नक्कीच संसदेमध्ये बीडमधून जातील असा विश्वास केज तालुका अध्यक्ष या नात्याने व्यक्त करतो.
महाविकास आघाडीचे घटक पक्ष म्हणून केज विधानसभाचे प्रमुख मदनलाल परदेशी आपल्यासोबत आहेत.
काय वाटतं, आज बजरंग बाप्पाची उमेदवारी जाहीर झाली?
आनंद वाटतो. आज या ठिकाणी माजी आमदार पृथ्वीराज साठे यांनी इफ्तार पार्टी ठेव ठेवली होती. त्यानिमित्तानं आज आम्ही टी व्हीवर बातम्या ऐकल्या. आदरणीय आमचे उद्धव बाळासाहेब ठाकरे काँग्रेस आणि शरद पवार साहेब राष्ट्रवादी या महाविकास आघाडीचा जो उमेदवार दिला तो एकदम भक्कम दिला. प्रत्येक गावागावामध्ये आनंदोत्सव साजरा करण्यात येत आहोत आणि निश्चितच या बीड जिल्ह्यातून एक ठाण्या वाघ बजरंग बाप्पा या लोकसभेत जातील आणि इथला आवाज उठवतील आणि राहिलेला जे बॅकलॉग आहे, लोकांचे जे प्रश्न आहेत, जे आरक्षणाचे प्रश्न आहेत, विविध प्रश्न आहेत, ते मार्गी लागल्याशिवाय या महाविकास आघाडीकडून राहणार नाही अशी माझ्या मनात तीळ मात्र शंका नाही.
चामणार साहेब, चामणार साहेब, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशचे सदस्य आहेत जामनार साहेब.
त्यांचा बी घ्या आणि हे तर घ्या, उपाध्यक्ष, जिल्हा उपाध्यक्ष त्यांचे बी काय
या ठिकाणी बीड लोकसभेची उमेदवारी बजरंग बाप्पा सोनवणे यांना जाहीर झालेली आहे आणि भारतीय जनता पार्टीचे उमेदवार पंकजाताई मुंडे यांच्यात अशी दोघात सध्या तरी लढत दिसत आहे. तुम्हाला काय वाटतं?
प्रथमतः केज विधानसभेचे माजी आमदार आदरणीय पृथ्वीराजजी साठे साहेब यांनी आयोजित केलेल्या इफ्तार पार्टीच्या या सोहळ्यासाठी उपस्थित असलेले सर्व शहरातील मुस्लिम बांधव, हिंदू बांधव यांना या इफ्तार पार्टीच्या निमित्त हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. आणि लोकसभा जी येऊ घातलेली आहे त्या लोकसभेसाठी आदरणीय खासदार शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमामधून बीड जिल्हा लोकसभेसाठी आत्ताच बजरंग बाप्पा यांना लोकसभेची उमेदवारी जाहीर झाली. ही पक्षाच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाची घटना घडलेली आणि म्हणून बजरंग बाप्पाचं या प्रसंगी हार्दिक स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि बीड जिल्हावासियांना सुद्धा विनंती करतो की नवीन चेहरा, एक कर्तृत्ववान युवक बजरंग बाप्पाच्या माध्यमामधून पवार साहेबांनी बीड जिल्ह्याच्या जनतेच्या समोर दिलेला आहे, त्याचा आपण सर्वांनी स्वागत करून बीड जिल्ह्याच्या माध्यमामधून संसदेमध्ये एक तरुण, एक होतकरू उद्योजक खासदार म्हणून जावा अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि सर्वांना बाप्पाच्या पाठीशी उभा राहण्याची विनंती करतो. धन्यवाद.
आपल्यासोबत
जिल्हा उपाध्यक्ष एवढे घ्या.
राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष आहेत.
चालते.
आदरणीय बाप्पांना मनापासून शुभेच्छा देतो व साठे साहेब व ताते यांच्या मार्गदर्शनाखाली बाप्पाच्या विजयासाठी शंभर टक्के प्रयत्न करून त्यांना विजय करू असा शब्द देतो.
ओरिजिनल राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी यानी के शरद पवार साहब की राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी ने आज बीड जिले से लोकसभा के लिए उम्मीदवार घोषित किए हैं। बजरंग बप्पा सोनवणे, सबसे पहले बजरंग बप्पा सोनवणे को मेरी जानिब से और पूरे बीड जिले की जानिब से बहुत बहुत मुबारक। हम दुआ करते हैं अल्लाह से कि आपको इस वक्त कामयाबी मिले। पूरा जिला आपका इंतज़ार कर रहा है, आप चिंता ना कीजिए, ये बारी को हम टफ फाइट देंगे और हम जो है तो बिल्कुल मुकाबला करेंगे। बहुत बहुत मुबारक।
सबसे पहले तो आज मैं साठे साहब को मुबारकबाद देता हूँ कि एक बेहतरीन इफ्तार का नज़्म उन्होंने यहाँ किया और हमारे अंबाजोगाई की तहज़ीब, गंगा जमनी तहज़ीब, हिंदू मुस्लिम हमारे सब भाई यहाँ पर वहाँ उसमें शरीक रहे और एक बेहतरीन इफ्तार का प्रोग्राम यहाँ पे अंजाम पाया। और उसी दौरान ये ख़बर आई, उन्होंने मुझसे कहा कि बजरंग बप्पा को यहाँ पे टिकट डिक्लेयर हो चुका है पार्टी का। ये मैं सही तो शरद पवार साहब और यहाँ के पार्टी के जो ज़िम्मेदारान हैं उनका शुक्रिया अदा करता हूँ कि लोगों के दिलों का उम्मीदवार उन्होंने यहाँ पे दिया है। बीच में जब लोगों चर्चा हो रही थी तो लोगों से ये आवाज़ आ रही थी कि उम्मीदवार कौन होना चाहिए, तो बजरंग बप्पा होना चाहिए। तो मैं उनका शुक्रिया अदा करता हूँ और मुझे यकीन है कि ये लोगों का उम्मीदवार होने से यकीनी तौर पर ये उम्मीदवार चुनकर आने वाला है। इसलिए मैं इस बात की तस्दीक करते हुए आप सभी लोगों से गुजारिश करूंगा कि एक ऐसे अच्छे उम्मीदवार के साथ हम सब खड़े रहना हमारा फ़र्ज़ है और हम खड़े रहेंगे और इंशाअल्लाह उनको ज़्यादा से ज़्यादा वोटों से चुना कर लाएंगे।